कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय द्यायचा असेल तर शिवसेना आणि शिवसेनेचे धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे यांचेच आहे, हा निर्णय कायद्याच्या चौकटीत झाला पाहिजे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हही शरद पवार यांचेच आहे, हाही निर्णय झाला पाहिजे. नमस्कार. विधानसभा निवडणूक आता काही महिन्यावर आलेल्या आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मोठा धक्का बसलेला होता. आधी एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह गेलं, त्यानंतर अजित पवार यांना देखील पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं. त्यामुळं दोन्ही गटाने वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या होत्या. पण यामध्ये आता अधिक फायदा कोणाचा झाल्याचा पाहायला मिळालं तर अधिक फायदा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटालाच झालेला लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आलं. पण आता विधानसभा निवडणुकीतलं चित्र काय असेल हे मात्र आता येणारी वेळच सांगेल. पण त्याच्या आधीच प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. काय म्हणाले असीम सरोदे पहा. विधानसभा निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं याबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालावर दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष फोडून राज्यपालांनी राहुल नार्वेकर यांच्या मदतीनं तो पक्ष पळवला आणि राहुल नार्वेकर यांनी सुद्धा निकाल एकनाथ शिंदे यांच्याच बाजूने दिला. हे सगळे निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलेले आहेत. या सर्वांचा निकाल पुढच्या दोन ते तीन महिन्यात येण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधीच पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, पक्षाची मूळ बांधणी करणारे कोण याचा निकाल लागणार आहे. त्यामुळं खरं आणि खोटं कोण याचा सुद्धा निकाल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षित आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदे यांच्या प्रकरणावरती जो निकाल दिलेला आहे तो निकाल अत्यंत दूरगामी परिणाम करणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे दिली गेली होती, पण त्यांनी कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय दिला नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अवहेलना केली. त्यांनी भारतीय संविधानासोबतही फ्रॉड केलेला आहे, फ्रॉड, असं प्रसिद्ध वकील असीम सरोदे म्हणाले आहेत. पक्षांतरबंदी कायद्याच्या सहाव्या परिच्छेदामध्ये पक्षांतरबंदी कायदा उल्लंघन करण्याच्या संदर्भातला विषय असेल तेव्हा कोण पात्र आणि कोण अपात्र या संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांनी घेतला पाहिजे असं सांगितलं आहे.
म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सर्व निर्णय घेऊन सुद्धा हे प्रकरण संविधानिक विश्वासाने राहुल नार्वेकर यांच्याकडे पाठवलं, पण राहुल नार्वेकर यांनी तसा निर्णय घेतलेला नाही. नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा अत्यंत अभूतपूर्व आणि अद्भुत असा आहे, कारण त्यांनी सांगितलं कोणीही अपात्र नाही आणि याचं कारण देताना त्यांनी म्हटलंय हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरणच नाही, तर पक्षाच्या अंतर्गत वादाचं हे प्रकरण आहे. मग हे पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भातलं प्रकरण असल्यामुळं सर्वोच्च न्यायालयानं ते राहुल नार्वेकर यांच्याकडे पाठवलं ना, आणि राहुल नार्वेकर काय म्हणतायत, हे पक्षांतरबंदीचं प्रकरणच नाही. जर हे पक्षांतरबंदीचं प्रकरणच नाही तर नार्वेकर यांना याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकारच नव्हता. त्यांनी काहीही निर्णय घेता एक पत्र लिहून ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयाला परत पाठवायला हवं होतं, पण त्यांनी तसा निर्णय घेतला नाही. हा संविधानाची फसवणूक करणारा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात निकाल काय होणार हे स्वच्छपणे ठरलेलं आहे. कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय द्यायचा असेल तर शिवसेना आणि शिवसेनेचे धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे यांचेच आहे, हा निर्णय कायद्याच्या चौकटीत झाला पाहिजे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हही शरद पवार यांचेच आहे, हाही निर्णय झाला पाहिजे, असं देखील असीम सरोदे म्हणाले आहेत. यामुळं एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी कायद्याच्या कचाट्यात फसण्याची चिन्हे असून आता लटकत असलेली कायद्याची ही तलवार विधानसभा निवडणुकीच्या आधी कोणाच्या तरी डोक्यावर पडण्याची शक्यता आहे. असं घडलं तर ऐन विधानसभेच्या तोंडावर राजकीय समीकरणं बदलून जाणार आहेत. अर्थात यासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. वाट पाहूया आपणही. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.